मी विलास बडे या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज मुंबईत बैठक पार पडली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हस्तांदोलन करतानाचा फोटो चर्चेचा विषय ठरलाय. नागपूर अधिवेशन एक आठवड्यातच असणार आहे आणि या अधिवेशन कालावधी जास्त असावा अशी मागणी फडणवीसांनी या बैठकीत केली. शेतकरी कर्जमाफी तसंच पीक नुकसानग्रस्तांना मदत या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक होतील. सत्ताधारी पक्षांची कोंडी करण्याची तयारी या अधिवेशनात विरोधकांनी केली आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. या बैठकीकडे पंकजा मुंडे यांनी पाठ फिरवली आहे. या बैठकीत आगामी हिवाळी अधिवेशन आणि इतर राजकीय घडामोडींवर चर्चा होणार असल्याचं कळत आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि भाजपचे नेते एकनाथ खडसे यांच्यासोबतची जी चर्चा होती ती जवळपास पाऊण तास चालली. या चर्चेमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या नेत्यांनी चर्चा केल्याचं कळतंय. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या दालनात ही चर्चा झाली. या चर्चेच्या नंतर आपण कुठलाही अजून अंतिम निर्णय घेतला नाही हे एकनाथ खडसेंनी स्पष्ट केलं. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी एकनाथ खडसेंची भेट घेतली. खडसेंच्या मुंबईतील निवासस्थानी ही भेट झाली. खडसे भाजप सोडून कधीच जाणार नाहीत असं मुनगंटीवार म्हणाले. खाते वाटपाला उशीर होण्यावरून देवेंद्र फडणवीसांनी सरकारला धारेवर धरलंय. खाते वाटप झालं नाही तर आम्ही प्रश्न कोणाला विचारायचे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद देऊन भाजपनं माझ्यावरचा अन्याय दूर करावा अशी मागणी शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटेंनी केली आहे. पुण्यात शिवसंग्राम संघटनेची राज्यस्तरीय बैठक पार पडली, त्यानंतर ते न्यूज 18 लोकमतशी बोलत होते. बेस्टच्या अर्थसंकल्पाचं मुंबई महानगरपालिकेत विलीनीकरण व्हावं याविषयी मागणी सातत्यानं समोर येत होती, पण यावर्षी तरी ते शक्य नाही असं सभागृहाच्या नेत्या विशाखा राऊत यांनी म्हटलंय. बेस्टचा अर्थसंकल्प बीएमसीमध्ये विलीन करा अशी शिवसेनेची मागणी होती. तसा प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात संमत झाला होता. मात्र आता शिवसेनेची सत्ता असताना सुद्धा आम्ही सध्या बेस्टच्या कारभारावर लक्ष ठेवून आहोत असं वक्तव्य सभागृह नेत्यांनी केलंय. मध्य रेल्वेच्या सेवेमध्ये लवकरच एसी लोकल येणार आहे. एसी लोकल मुंबईत दाखल झाली आहे. सध्या कुर्ल्याच्या कारशेडमध्ये याची चाचणी सुरू आहे आणि लवकरच ट्रान्स हार्बरवर या महामार्गावर ही लोकल चालवली जाईल, त्याची चाचणी घेतली जाईल, त्यानंतर मध्य रेल्वेवर ही लोकल सुरू केली जाईल.
केंद्र सरकारनं नागरिकत्व कायद्यात दुरुस्ती विधेयक, NRC आणि लोकसंख्येचं रजिस्टर तयार करण्याचा निर्णय रद्द केला पाहिजे या मागणीसाठी NRC विरोधी संघर्ष समितीतर्फे पुरोगामी संघटना एकत्र येत आंदोलन करतायत. या संदर्भातल्या विधेयकाची होळी सुद्धा करण्यात आली. पुण्यात लिफ्ट दिल्यानंतर अश्लील चाळे करून तरुणींची पैशाची मागणी तरुणीकडे करणाऱ्याला इमारतीवरून ढकलून देऊन खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोरेगाव पार्कातील येरवडा परिसरात ही घटना घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे स्टेशन परिसरातून रविवारी रात्री संशयित येत होता. त्यावेळी या तरुणीकडे लिफ्ट मागितली, मात्र रात्र असल्यानं संशयितानं त्याला लिफ्ट दिली. त्यावेळी तिनं खिडकीत सोडा असं सांगितलं. परळी तालुक्यातील सिरसाळाजवळ असलेल्या काळेवाडीची इथं म्हातारगाव रोडवर स्कॉर्पिओ गाडीत रक्तानं माखलेला मृतदेह आढळला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गाडीत कुणीही नसल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मयत विजय सखाराम मगर या मृत तरुणाची माहिती घेतली. हा मृत तरुण दगडवाडीचा असल्याचं कळतंय. पनवेलमध्ये बॅगमध्ये कोंबलीला मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पनवेल तालुक्यातील हरिग्राम ते पनवेल मार्गावरील गाढी नदीच्या पात्राजवळ एका काळसर रंगाच्या रेक्झिन बॅगमध्ये एका इसमाचा कोंबलेला मृतदेह सापडला आणि त्यामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली. एका 30 ते 35 वर्ष वयोगटातील व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे. याबद्दलची माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याला मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतला. एका 70 वर्षीय वृद्ध महिलेची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी सोमनाथ वाकडे आणि त्याची पत्नी नीलम या दोघांना ठाणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. 21 नोव्हेंबर रोजी भिवंडीतल्या पडघा इथल्या बापगाव इथं राहणाऱ्या सोनुबाई यांची हत्या करण्यात आली. चैनीसाठी घेतलेल्या वस्तूंचे हप्ते फेडण्यासाठी पैसे नसल्यानं या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली आहे. ठाणे पूर्व येथील हरिश्चंद्र राऊत शाळेजवळील कचराकुंडीत सकाळी एक नवजात अर्भक सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. अवघ्या काही तासांचं हे अर्भक मृतावस्थेत असून त्याला नाळ देखील तशीच असल्याचं दिसून आलंय. विविध प्रजातीचे पक्षी आणि कासवं घेऊन बंगळुरू इथून रेल्वेनं मुंबईत आलेल्या मोहम्मद खलील रियाज अहमद उर्फ जायद याला वन विभागानं ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 4 स्टार जातीचे कासव आणि 3 बाज, घार आणि घुबड अशा 9 वन्यजीवांना ताब्यात घेण्यात आलंय. न्यायालयाच्या आदेशानंतर त्या पक्ष्यांना नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं जाईल. अमेरिकेतील डेन्व्हर युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापुरातील मोहमेडन एज्युकेशन सोसायटीला भेट दिली. अभ्यास दौऱ्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी मोहमेडन एज्युकेशन सोसायटी आणि मुस्लिम बोर्डिंगच्या इतिहासाची माहिती घेतली. मुस्लिम बोर्डिंगचे अध्यक्ष गणी आजरेकर यांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. आदिल फराज यांनी या ऐतिहासिक मस्जिदीविषयी माहिती दिली.
शहापूर नगरपंचायतमध्ये आदिवासी आणि दुर्बल घटकातील सफाई कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी श्रमजीवी कामगार संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके यांनी केलं. भविष्य निर्वाह निधी, थकलेलं वेतन, आरोग्य सुविधा, रजा, स्वच्छतेसाठी लागणारं साहित्य पुरवणं या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाण्याच्या जवळ असलेल्या दिवा परिसरातील कांदळवन नष्ट करून भूमाफियांनी अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामं केली आहेत. ती मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार जिल्हा प्रशासन तोडण्याकरता आलं होतं. मात्र अनेक राजकीय मंडळींनी आपली वोट बँक वाचवायला प्रशासनाच्या कारवाईत अडसर निर्माण केला. कोल्हापुरात गेल्या महिन्याभरापासून गाजत असलेल्या मटण दराच्या वादावर अखेर तोडगा निघालाय. शिवाजी पेठेत खाटीक समाज आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यात झालेल्या बैठकीत 480 रुपये किलो या दरानं मटण विक्री करण्याबद्दल एकमत झालं. गेल्या एक महिन्यापासून कोल्हापूरकरांच्या आवडीचं मटण 550 रुपये प्रति किलो पेक्षा जास्त दरानं विकलं जात होतं. त्यामुळे कोल्हापूरकर अस्वस्थ होते. मटणाचे दर कमी करावेत यासाठी कोल्हापूरकरांनी वेगवेगळ्या प्रकारे निदर्शनं केली, आंदोलनं केली. हा प्रश्न थेट जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचला. त्यांनीही या प्रश्नात लक्ष घातलं. महिनाभराच्या चर्चा आणि वादानंतर आज अखेर यावर तोडगा निघाला. पंढरपूर शहरात घरफोडी करून चोरीचे प्रकार वाढले असताना गोपाळपूर परिसरात एकदम 8 घरफोड्यांची प्रकरणं समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दयानंद गावडे यांच्या टीमनं काही तासात घरफोडी करणारे टोळीला जेरबंद केल्यानं शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोलोते या गावाजवळ पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या बोलेरो गाडीचा अपघात झाला. मासे घेऊन जाणारी ही भरधाव गाडी एक्सप्रेसवेवर उलटल्यानं हजारो मासे महामार्गावर पडले. सुदैवानं अपघातातून गाडीतले 3 जण सुखरूप बचावले. यावेळी मासे उचलून नेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली. अहमदनगरमध्ये संगमनेर इथं चौघांना विषबाधा झाली आहे. यात बहीण भावाचा विषबाधेनं मृत्यू झालाय. संगमनेरमधील आंबेडकर नगरमधली ही घटना आहे. दीपक सुपेकर कुटुंबातील 4 जणांना गुरुवारी जेवणातून विषबाधा झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. दीपक सुपेकर यांच्या पत्नीसह 3 मुलांना विषबाधा झाली. जेएनयूच्या विद्यार्थ्यांवर दिल्ली पोलिसांकडून लाठीमार करण्यात आला. या लाठीमाराचा विद्यार्थी भारती संघटनेनं निषेध केलाय. आंबेडकर मैदान कल्याण पश्चिम इथं निषेध आंदोलन करण्यात आलं.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील तळेगावमध्ये अपघात झालेला आहे. मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या कारचं पुढे जाणाऱ्या ट्रकच्या मागून जोरदार धडक दिली. या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. बीडच्या अन्न व औषध सहाय्यक उपायुक्त कार्यालयानं नगर MIDCतील आईस्क्रीम उत्पादक कंपनीवर कारवाई केली आहे. आईस्क्रीममधील घटकांची कमतरता असल्याचा अहवाल प्रयोगशाळेकडून प्राप्त झाला आहे. अहमदनगर अन्न औषध प्रशासन आईस्क्रीम स्टॉक करण्याचा परवाना नसल्यानं गोडाऊन बंद करण्याचे आदेश देण्यात आले. सांगलीतील 82 वर्षीय गोविंद काका परांजपे यांनी सायकलनं सांगली ते नांदेड हा 450 किलोमीटरचा प्रवासाला आजपासून सुरुवात केली आहे. नांदेड इथं होणाऱ्या राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिकांच्या संमेलनासाठी गोविंद काका परांजपे सांगलीहून निघाले. 450 किलोमीटरचं अंतर पार करत 15 डिसेंबरला नांदेडमध्ये सुरू होणाऱ्या राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिकांच्या संमेलनासाठी ते उपस्थित राहतील. उशीर झाला म्हणून ड्युटी न लावल्यानं नाराज ST चालकानं आगार व्यवस्थापकाच्या कक्षात विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. संजय वैद्य असं 52 वर्षीय ST bus चालकाचं नाव आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर ST आगारातील ही घटना आहे. तर चालकाची प्रकृती चिंताजनक असून उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलंय. परतीच्या पावसाने यंदा राज्यात चांगला धुमाकूळ घातला. सांगोला तालुक्यात सुद्धा पावसाची दमदार हजेरी होती. यामुळे तालुक्यातील माण आणि इतर सगळ्या परिसरामध्ये कोरड्या आणि रिकाम्या असणाऱ्या नद्या सध्या तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे चिमटा वस्तीतील 70 ग्रामस्थांना रोज जीव धोक्यात घालून नदीपात्रातून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर इथे पूल बांधला जावा अशी मागणी होती. अमरावतीत मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा राज्यस्तरीय आलमी इम्तेजाचा सामूहिक दुवाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या समारोपानंतर परतीच्या प्रवासात बुलढाणा जिल्ह्यातील भाविकांच्या वाहनाला अपघात झाला. अकोला खामगाव या राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं हा अपघात झाला असून यात एका भाविकाचा मृत्यू झालाय. 12 जण जखमी झाले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत जागतिक मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं आदिवासी कातकरी बांधवांनी रॅलीचं आयोजन केलं. बिरसा मुंडा क्रांती दल, आदिमानव कातकरी संघ यांच्या वतीनं आदिवासी जनजागृती मेळावा. 10 रजिस्टरचं काम एका स्मार्टफोनद्वारे सहज होत आहे. कॉमन ॲप्लिकेशनमधून एकाच ॲपमध्ये अंगणवाडी सेविकांना सर्व माहिती भरावी लागते. बालकांची उपस्थिती, अंगणवाडी सेविकांशी संबंधित सर्व कार्यक्रम आणि उपक्रमांची माहिती सुद्धा यात समाविष्ट आहे. गृहभेटी दरम्यानची माहिती सुद्धा या ॲपवर अपलोड करता येते. जामनेर तालुक्यातील पहूर कसबे इथं रहिवाशी फकीरा नथू घोंगडे यांच्या शेतातील विहिरीत भला मोठा अजगर आढळून आला.
पाळधी इथल्या सर्पमित्रानं या अजगराला पकडून जीवदान दिलं. नाना माळी आणि रतन पवार यांनी विहिरीतून अजगराला बाहेर काढलं. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय गडचिरोलीत आलाय, कारण तरुणाच्या अंगावरून संपूर्ण मालगाडी जाते आणि त्याला काहीच होत नाही. देसाईगंज रेल्वे स्थानकावरचे हे दृश्य आहे. या दृश्यांमध्ये मालगाडी खाली तरुण दिसतोय. मालगाडी स्थानकावरून निघून जाते आणि त्यानंतर तो तरुण उठून उभा राहतो. तरुणाला कुठलीही जखम झालेली नाही हे दृश्यात दिसतंय. समोरच्या प्लॅटफॉर्मवर उभे असलेली चंद्रपूर गोंदिया ट्रेन पकडण्यासाठी म्हणून हा तरुण रेल्वे रुळावर उतरला होता, परंतु त्या रेल्वे स्थानकावर मालगाडी आल्यानं तो तिथं झोपून राहिला. अखेर संपूर्ण मालगाडी गेल्यानंतर तो तरुण उठला आणि ट्रेन पकडण्यासाठी धावत गेला. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरमध्ये बलात्कार प्रकरणातला आरोपी फरार झाल्याची घटना घडली आहे. 20 वर्षाच्या राहुल शिंदेला अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली होती. त्याला रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेलं होतं. रुग्णालयाच्या संरक्षक भिंतीवरून बेड्यांसह हा आरोपी फरार झालाय. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण तो हाती लागला नाही. मालेगावच्या आयुबनगर इथं 5 ते 6 घरांना भीषण आग लागली. या आगीत होरपळून ईसान मेहमूद मुबीन या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. त्याच्या आईसह 6 जण गंभीररित्या भाजलेत. त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अहमदनगरमध्ये संगमनेर इथं चौघांना विषबाधा झाली. यात बहीण भावाचा विषबाधेने मृत्यू झालाय. वाशिम जिल्ह्यातल्या नागपूर मुंबई या महामार्गावरील पेडगावजवळ भीषण अपघात झाला. रस्त्यात एका नादुरुस्त ट्रक उभा होता. त्याला भरधाव असं एका ट्रॅव्हल्सची धडक बसली. या अपघातात 6 प्रवासी जखमी झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. रात्री 2:30 दरम्यान हा अपघात झाला. शिरूर तालुक्यातील सविंदणे लोणी रस्त्यावरील लंघेमळा इथल्या ज्ञानेश्वर भिकाजी लंघे या शेतकऱ्याच्या घराची आणि गोठ्याची एकत्र असलेली भिंत कोसळली. या 3 शेळ्या मेल्या तर एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात डोंगरगाव इथलं सोपान रंगनाथ दुधाळकर या मच्छीमाराचा येलदरी धरणात शॉक लागून मृत्यू झालाय. महिनाभरापासून येलदरी धरण तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे महावितरण विजेचा पुरवठा खंडित न केल्यानं पाण्यात वीज उतरली होती. पर्यटन वाढवण्याच्या हेतून गुहागर समुद्रात कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून बांधण्यात आलेली जेटी आता अखेरची घटका मोजती आहे. तत्कालीन नगर विकास मंत्री भास्कर जाधव यांच्या प्रयत्नातून 95 लाखांचा निधी खर्च करून गुहागर समुद्रात जेटी उभारण्यात आली. पण पहिल्याच पावसात जेटीचा काही भाग कोसळल्यानं पर्यटकांना याचा काहीच फायदा झाला नाही. गेल्या 24 दिवसांपासून बंद असलेली शिर्डी विमानतळावरील विमानसेवा बुधवारपासून सुरू होणार आहे. दृश्यमानता नसल्यानं 24 दिवसांपासून मुंबई, दिल्ली, हैदराबाद, चेन्नईसह इतर ठिकाणाहून सुरू असलेली विमानसेवा ठप्प होती.
सातारा पोलीस दलातील निर्भया पथक आणि सर्व महाविद्यालयातील मुलींची भव्य निर्भया रॅली सातारा शहरात काढण्यात आली. सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास तालीम संघ ते जिल्हा रेणू शर्मा आणि उपविभागीय प्रमुख नीलम चंद्रा यांनी आज या परिसराची पाहणी केली. खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रयत्नातून रेल्वे स्थानकाचा चेहरा मोहरा बदलला जातोय. जेजुरी गडाची प्रतिकृती रेल्वे स्थानकाला दिली जाते. याचं काम अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांकडून ही पाहणी करण्यात आली. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथं दत्त जयंती महोत्सवाच्या निमित्तानं दत्तरायांच्या मुख्य मंदिराला नयनरम्य विद्युत रोषणाई करण्यात आली. बुधवारी देवगड इथं मोठ्या उत्साहानं दत्त जयंती साजरी करण्यात येणार असून लाखो भाविक दत्त महाराजांच्या दर्शनासाठी देवगडला उपस्थित राहतील अशी अपेक्षा. पुरंदर तालुक्यातील किल्ले पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या श्री क्षेत्र नारायणपूर इथं दत्त जन्म सोहळा संपन्न झाला. 18 वर्षापासून नारायणपुरात 200 कोटी शिवदत्त नाम यज्ञ सोहळा संपन्न झाला. या उत्सवात राज्यभरातून शेकडो दिंड्यांचं स्वागत करण्यात आलं. सैराट फेम रिंकू राजगुरूचा आगामी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
100% लाजरी बुजरी,
मेकअप असं या सिनेमाचं नाव असून त्यामध्ये रिंकूची मुख्य भूमिका आहे.
पण हा तर आहे तिचा 100% मेकअप.
एका वेगळ्या लुक आणि वेगळ्या भूमिकेत रिंकू आपल्याला दिसणार आहे. 7 फेब्रुवारीला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
के बाद मालती की कहानी लोगों तक पहुंचाना और भी जरूरी हो गया है।
ॲसिड हल्ला झालेल्या पीडित लक्ष्मी अग्रवालच्या जीवनावर आधारित छपाक चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय.
मालती की पीआईएल की वजह से काफी चर्चित हुआ है ना एसिड का मुद्दा।
दीपिका पदुकोणनं लक्ष्मीची भूमिका केली आहे, तर दिग्दर्शन केलंय मेघना गुलजार यांनी.
कहाँ है मालती?
मालती जी, आप अपना चेहरा दिखाएंगी ताकि पब्लिक को।
या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.